MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पेहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पांढरकवडा कडकडीत बंद. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पांढरकवडा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. युवा टायगर फोर्स व पांढरकवडा शहराच्या वतीने सर्वपक्षीय संघटनांनी एकत्र येऊन बंदची हाक दिली होती. व्यापारी, छोटे दुकानदार आणि स्थानिक नागरिकांचा या बंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यानिमित्ताने विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर चौकातून निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर हा भव्य निषेध मोर्चा धडकला. नंतर निषेध सभा घेण्यात आली. या सभेत केळापूर आर्णी विधानसभा आमदार राजू तोडसाम, मदन भाऊ जिड्डेवार, माजी नगराध्यक्ष शंकर बडे, माजी नगरसेवक साजिद शरीफ यांनी निषेध व्यक्त केला. यानंतर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आतंकी हमला करणाऱ्यांना मोठी शिक्षा द्या अशा घोषणा देऊन नायब तहसीलदार राजू मोटेमवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मौलाना गझनफर काजी साहब, युवा टायगर फोर्सचे संयोजक अंकित नैताम, माजी सभापती रितेश परचाके, व्यापारी संघटना अध्यक्ष गोपाल बाजोरिया, शिवसेना तालुका प्रमुख जयवंत बंडीवार, माजी उपाध्यक्ष मनसूर पटेल, शिवसेना शहर प्रमुख आतिश चव्हाण, भाजपा माजी तालुका प्रमुख आनंद, काँग्रेस शहराध्यक्ष मनोज भोयर, नटवर शर्मा, करीम मामू, संजय औदार्ये, संजय झोटिंग, बशीर शेख, मोहसिन काझी, जुबेर खान, मयूर नरपांडे, लखन पुरोहित, नितीन इंगोले, डॉक्टर अर्शद काझी, डॉक्टर रिजवान शेख, रोहित कुरेशी, अन्सार अली, नारायण भानारकर, सलीम बैलीम, इक्रम अली, अय्याज शेख, वसीम सय्यद, सद्दाम बैलीम, जाया बेग, मनसूर बैलीम, पप्पू कडू आदी उपस्थित होते. या बंदच्या मोर्चात पोलीस निरीक्षक श्री दिनेश झामरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पेंढारकर यांनी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवला होता. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.